KHAMGAON येथील पंचशील होमिओपॅथिक वैद्यकीय महाविद्यालय हे बुलढाणा जिल्ह्यातील एकमेव होमिओपॅथिक वैद्यकीय महाविद्यालय असून गेल्या पासष्ट वर्षापासून विविध शैक्षणिक, आरोग्य व सामाजिक उपक्रमांमध्ये नेहमीच अग्रेसर राहण्याच्या महाविद्यालयाचा पायंडा आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील जागतिक लठ्ठपणा आणि महिला दिनाचे औचित्य साधून पंचशील होमिओपॅथिक मेडिकल कॉलेजच्या वतीने महिलांसाठी वॉकाथान स्पर्धेचे पाच मार्च रोजी आयोजन करण्यात आले आहे. ही स्पर्धा पाच मार्च दोन हजार तेवीस रोजी पंचशील होमिओपॅथिक मेडिकल कॉलेज नाथ प्लॉट येथे सकाळी पाच वाजून पंधरा मिनिटांनी नावनोंदणी, पाच वाजून पंचेचाळीस मिनिटांनी निष्ठा पवार यांचे वॉर्मअप म्हणजे झुंबा, त्यानंतर सकाळी सहा पंधरा वाजतापासून महाविद्यालयातून वॉकाथॉन सुरू होऊन जलम नाका, नांदुरा रोड, गोकुळनगर मार्गे थेटे हॉस्पिटल, जलम रोड, नाना नानी पार्क, जलम नाका व शेवटी पंचशील होमिओपॅथिक मेडिकल कॉलेज येथे समाप्त होईल. सहभागी स्पर्धांचे तीन वयोगट करण्यात आलेले आहे. पहिल्या गटामध्ये अठरा ते तीस वर्ष, दुसऱ्या गटामध्ये एकतीस ते पन्नास वर्ष व तिसऱ्या गटामध्ये एकावन्न वर्षाच्या पुढे. तिन्ही गटामध्ये प्रथम, द्वितीय व तृतीय असे पुरस्कार देण्यात येणार आहे. ही स्पर्धा सर्व महिलांसाठी खुली आहे व निशुल्क आहे. तरी खामगाव शहरातील महिलांनी या स्पर्धेमध्ये जास्तीत जास्त संख्येने भाग घ्यावा व जनजागृती अभियानामध्ये आपला सहभाग नोंदवावा असे आवाहन पंचशील होमिओपॅथिक मेडिकल कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर अजिंक्य कवीश्वर यांनी केले आहे.
हां.
पंचशील होमिओपॅथिक वैद्यकीय महाविद्यालय हे ब आपल्या बुलढाणा जिल्ह्यातील एकमेव होमिओपॅथिक महाविद्यालय असून गेल्या पासष्ट वर्षापासून विविध शैक्षणिक, आरोग्य आणि सामाजिक उपक्रमांमध्ये नेहमीच अग्रेसर राहण्याचा महाविद्यालयाचा पायंडा आहे. यावर्षी ज यावर्षी वैद्यकीय महाविद्यालयातर्फे जागतिक लठ्ठपणा दिवस आणि जागतिक लठ्ठपणा दिवस आणि जागतिक महिला दिनानिमित्त दिनांक पाच मार्च दोन हजार तेवीस रोजी वॉकेथॉन या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. या यामध्ये ज पंचशील होमिओपॅथिक वैद्यकीय महाविद्यालयातर्फे सर्व महिलांना आवाहन करण्यात येते की त्यांनी जास्तीत जास्त संख्येने या कार्यक्रमामध्ये उपस्थित राहून आरोग्यविषयक जनजागृती अभियानामध्ये आपला सहभाग नोंदवावा.
धन्यवाद.
मोहम्मद फारूक, विदर्भ न्यूज, खामगाव.